अनुसूचित जातींच्या आरक्षणाचा लाभ केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मीयांनाच मिळू शकतो. अन्य धर्मीय त्यासाठी पात्र नाहीत, असा स्पष्ट निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने 26 नोव्हेंबर 2024 रोजी दिला. या अनुषंगाने धर्मांतर करून घेतलेल्या अनुसूचित जातींचे प्रमाणपत्र रद्द होणार असल्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले. ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्यांना अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देणे घटनेला धरून नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातही कोणी जर हिंदू, शीख किंवा बौद्ध नसल्यास त्यांना अनुसूचित जातीचा दर्जा मिळणार नाही असे नमूद आहे. असे असताना आज महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी सोलापुरातही या घटनेची पायमल्ली झाली आहे. सरकारची फसवणूक करून गुप्तपणे धर्मांतर करून सरकारी नोकरीचा फायदा घेत आहेत. एवढेच नव्हे तर त्यांच्या पुढच्या पिढ्यांनाही त्याचा लाभ मिळत आहे. अशा विविध क्षेत्रात धर्मांतर करून सरकारी नोकरीचा फायदा घेत असलेल्या लोकांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र रद्द करावे अशी हिंदू राष्ट्र सेनेची मागणी आहे. याप्रसंगी हिंदू राष्ट्र सेनेचे शहराध्यक्ष रवी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे, मोची समाजाचे प्रकाश आसादे, तायप्पा मेत्रे, रमेश भंडारे, देविदास कुमार, भीम आसादे, अमित वल्लापोल्लू, लिंगराज पल्लोलू, श्रीकांत गट्टू यांची उपस्थिती होती.
जय श्रीराम. मी प्रकाश सिद्धराम आसादे, जांभुळणी मोची समाजातून आलेलो आहे. सध्या विधानसभेमध्ये गाजत असलेला एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे धर्मांतरण, ख्रिस्ती धर्मांतरणाचा विषय. आज दलित वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतरणाचं रॅकेट चालू आहे. आता त्यातलाच एक भाग म्हणून आमचा मोची समाज हे गेल्या 30 ते 40 वर्षापासून ह्या धर्मांतरणाच्या मुद्द्यावरून ग्रासलेला आहे. तरी संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार धर्म निवडण्याची प्रत्येकांना मुभा आहे.
जे लोक ज्या ख्रिश्चन झालेल्या, जे मुळात SC मोची आहेत, आज SC मोची आहेत पण ते ख्रिश्चन झालेले आहेत, अशा लोकांना जर एक तर तुम्ही ख्रिश्चन म्हणून राहा, तुमचे सगळे डॉक्युमेंट्स ख्रिश्चन म्हणून बनवून घ्या, नाही तर हिंदू मोची समाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं हिंदू पद्धतीने तुमचं शुद्धीकरण करून तुमचं सन्मानपूर्वक तुमचं स्वागत करू आणि हिंदू मोची म्हणून राहायचं. जर समाजाला फसवला तर अशा संविधानिक मार्गाने तुम्हाला टोकून काढण्यात येईल. जय श्रीराम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.